मी मगाशी सुरुवातीला जो म्हणालो हा एक महत्त्वाचा ऐतिहासिक क्षण आहे. या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत. आणि आदित्य, माननीय Aditya Thackeray आणि Amit Thackeray इकडे, त्यांनी कृ- कृपया मंचावरती यावं. आणि तेजस तेजस ठाकरे यांनी यावं. आदित्यजी आणि अमित अमितजी ठाकरे.
नाही नाही.
आणि हो, संजय संजयजी राऊत इकडे उपस्थित आहेत, त्यांनी इथे यावं. मला वाटतं ह्यापेक्षा म्हणजे आपण तर आता मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आवाज कुणाचा? आवाज मराठीचा, आवाज मराठीचा, आवाज कुणाचा? धन्यवाद.